नमस्कार. दिपस्तंभ या पुस्तक वाचनामधील आज आपण भाग दोन बघणार आहोत. यामध्ये लेनिन, ऐतिहासिक रशियन क्रांतीचा महान नेता. ज्या उदात्त ध्येयप्राप्तीसाठी लेनिनसारख्या महान व्यक्तींनी स्वतःला वाहून घेतले ती असाध्य राहणार नाही. लेनिनचे निस्वार्थी जीवन व त्याच्या उदात्त कल्पना युगानुयुगे प्रकाशमान राहतील व त्याचे आदर्श जीवन अधिक उज्ज्वल होईल, असं महात्मा गांधी यांनी म्हटलंय. सबंध जगाला हादरा देणारे दहा दिवस या जॉन रीडच्या उत्कृष्ट लिखाणात नोव्हेंबर एकोणीसशे सतरामध्ये लेनिनच्या कल्पक योजनेनुसार ऑक्टोबर क्रांतीसाठी विंटर पॅलेसवर झालेल्या निर्णायक हल्ल्याचे जिवंत चित्रण करण्यात आले. ऑक्टोबर क्रांती एवढ्यासाठी म्हटले जाते की झारच्या कारकिर्दीत रशियन कॅलेंडर अनेक दिवसांनी मागे होते. लेनिनने ते त्वरित जागतिक कॅलेंडरच्या बरोबर आणले. व्लादिमीर इलियिच लेनिनचा जन्म बावीस एप्रिल अठराशे सत्तरला सिंबर व्लादिमीर इलियिच लेनिनचा जन्म बावीस एप्रिल अठराशे सत्तरला सिंबरस्क या व्होल्गा नदीकाठी असलेल्या गावी झाला. मारिया अलेक्झांड्रोव्ना ही लेनिनची आई आणि इलिया निकोलायेची युलिया नोवास त्याचे वडील. ते नंतर एका प्राथमिक शाळेचे संचालक झाले. परंतु झारशाहीतील सांस्कृतिक चालीरीतीप्रमाणे त्यांचे घराणे वांशिक मिश्रण असलेले ठरवण्यात आले. माल्डिव्हियन, काल्माईक, ज्युइश, व्होल्गन जर्मन आणि स्वीडिश. तरीसुद्धा युलियानोवासने परिस्थितीशी संघर्ष करून त्यांच्या मुलांना शिकवले व उच्च ध्येय, मुक्त समाज आणि समान हक्क यासाठी लढण्याची प्रेरणा त्यांच्यात निर्माण केली. इलिया मेंदूतील रक्तस्रावाने कालवश झाला. लेनिनचा मोठा भाऊ अलेक्झांडर याला झारच्या खुनाचा प्रयत्न करण्याच्या कटात सामील झाल्याबद्दल फाशी देण्यात आली. त्याची बहीण अत्रा हिला अटक करून हद्दपार करण्यात आले. या सर्व घटनांचा त्याच्या मनावर खोल परिणाम होऊन राजकीय जीवनात क्रांतिकारी मार्गाने जायचे त्याने ठरविले. कझान विद्यापीठात त्याने प्रथम श्रेणीत पास होऊन कायद्याची पदवी मिळवली. पाच वर्षांपूर्वी याच विद्यापीठाने त्याला विद्यार्थ्यांच्या चळवळीत भाग घेतल्याबद्दल काढून टाकले होते व पोलीस सतत त्याच्या पाळतीवर होते.
पीटर्सबर्गला आल्यानंतर त्याने कामगार वर्गाला शोषणमुक्त करण्यासाठी शहरातील मार्क्सवादी गटांना एकत्र आणण्यासाठी अठराशे पंच्याण्णवमध्ये लीग ऑफ स्ट्रगल या संघटनेची स्थापना केली. याच वर्षी झारच्या विरुद्ध कट केल्याबद्दल त्याला चौदा महिने एकांत कोठडीच्या तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली. नंतर लगेच त्याला सैबेरियाला हद्दपार करण्यात आले. तिथे त्याची रशियात समाजवादी विचारसरणीची रुजुवात करणाऱ्या प्लेखानॉवची भेट झाली. एकोणीसशे अठराच्या जुलै महिन्यात त्याने नेदेजदा क्रुपस्काया या सोशालिस्ट कार्यकर्तीशी विवाह केला. क्रुपस्कायाच्या सहवासामुळे, तिच्या जीवापाड सहकार्यामुळे त्याला असामान्य शक्ती प्राप्त झाली. म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री शक्ती उभी असते. त्याच्या क्रांतिकारी कार्यात त्याने मार्क्सच्या तत्त्वज्ञानाचा विकास करून शेतीप्रधान रशियाशी सुसंगत लेनिनवाद, शहरी मार्क्सवाद अशी नवी विचारसरणा मांडली. खरी सत्वपरीक्षा झाली एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरापर्यंत चाललेल्या जर्मन व ब्रिटिश साम्राज्यांमधील पहिल्या जागतिक महायुद्धाच्या वेळी. लेनिनने या महायुद्धाला सरळ विरोध केला. तो म्हणाला, दोन साम्राज्यातील महायुद्धाचे दोन वर्गांच्या म्हणजेच भांडवलदार व कामगार वर्ग आंतरराष्ट्रीय यादवी युद्धात रूपांतर झाले पाहिजे. प्रत्यक्ष रशिया या महायुद्धात गुंतला असताना देखील त्याने ही घोषणा करण्याचे धाडस केले. फेब्रुवारी एकोणीसशे सतराच्या क्रांतीनंतरची परिस्थिती अतिशय गोंधळाची होती. हंगामी सरकारने बोल्शेव्हिक पक्ष बेकायदा ठरविला. हद्दपार झालेल्या लेनिनने प्रकाशाची वाट शोधण्यासाठी खूप चिंतन केले आणि निर्णय घेतला, क्रांतिविरोधी शक्तींना रोखण्यासाठी हंगामी सरकार सशस्त्र क्रांतीने उलथून पाडले पाहिजे. तो घडत असलेल्या घटनांचे काळजीपूर्वक निरीक्षण करीत होता. ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये हंगामी सरकारला असलेला जनतेचा पाठिंबा ओसरत चालला होता. वाढत्या संख्येने लोक शांतता, जमीन, ब्रेड या बोल्शेव्हिक घोषणेने भारावले जात होते. लेनिन हद्द ओलांडून परत आला तो ऑक्टोबर क्रांतीसाठी स्फूर्तिदायक घोषणा घेऊनच. सर्व सत्ता सोव्हिएट्सकडे, म्हणजेच कागार, शेतकरी व सैनिक यांची संयुक्त समिती. स्मॉल्नी इन्स्टिट्यूटमधून त्याने विंटर पॅले वर निर्णायक हल्ला करण्यासाठी सर्व सूत्रे हातात घेतली. क्रांती यशस्वी झाली आणि कामगार व सैनिकांचा प्रचंड मोर्चा गाणी गात स्मॉल्नीच्या विशाल सभागृहात दाटीवाटीने उभा राहिला.
आरोरोच्या तोफांची सलामी जुन्या रा राजवटीच्या दफनाची निशाणी देत होती. नव्या सूर्य सूर्योदयाचे सहर्ष स्वागत करीत होती. लेनिनने शांतपणे विसा लेनिन शांतपणे व्यासपीठाकडे गेला. सभाध्यक्षांनी जाहीर केले, आता कॉम्रेड लेनिन आपल्याला संबोधित करतील. एकाएकी आकाशात ढगांचा प्रचंड गडगडाट व्हावा तसेच त्या उसळत्या जनसमुदायाने लेनिन, लेनिन या एकाच घोषणेने सारे सभागृह दणाणून सोडले. क्रांतिकारी सरकारने युद्धखोर राष्ट्रांना उद्देशून ताबडतोब घोषणा केली, समेट शांतता. दुसरी घोषणा होती, सर्व जमिनींची खाजगी मालकी संपली. तो सर्वार्थाने कामगारांचा आमचा लेनिन होता. थोडीशी फुरसत मिळाली तरी तो कामगारांच्यात असायचा. त्याच्या रोजच्या जीवनातील अनुभव तपशीलवार समजून घ्यायचा. वैयक्तिक आयुष्यात त्याने कडक शिस्त पाळली. तो नियमितपणे रोज अठरा ते वीस तास काम करायचा. स्मॉलनीच्या लोकांचे रोजचे जेवण पाव, चहा आणि लापशी. लेनिनही तेच जेवायचा. कामात गर्क झाल्यावर तो सर्व काही विसरायचा. कोणाशी तरी बोलत असला तर तेवढीच संधी साधून त्याची पत्नी एक ग्लासभर चहा आणून टेबलावर ठेवायची व म्हणायची, तोवरीश इथं ठेवलंय, घ्यायला विसरू नकोस. अनेकदा चहात साखर नसायची, कारण रेशनिंगच्या दुकानात जेवढं काही लोकांना मिळायचं तेच आणि तेवढंच तो घ्यायचा. सैनिक आणि निरोप्पे मोठ्या बराकींमध्ये लोखंडी खाटांवर झोपायचे. लेनिन आणि त्याची पत्नी देखील तशाच खाटांवर झोपायचे. त्यात उदात्ततेची भावना नसायची. कम्युनिस्ट व्यवहारात साधे तत्व पाळायचे होते. जोपर्यंत प्रत्येकाला पाव मिळत नाही तोपर्यंत कोणालाही केक मिळणार नाही. No one shall have cake until everybody has bread. क्रांतीनंतर देखील प्रतिक्रांतिकारक लेनिनच्या जीवावर उठले होते. चौदा जानेवारी एकोणीसशे अठराला पेट्रोग्राडला भाषण केल्यानंतर तो प्लॅटेन मोटारीने परत चालले होते. दोघेही मागच्या बाजूला बसले होते. हल्लेखोरांनी जोरात गोळीबार सुरू केला. प्लॅटेनने लेनिनचे डोको धरून त्याला खाली दाबले. त्याचा स्वतःचा हात रक्तबंबाळ झाला. याच वर्षी तीस ऑगस्टला फॅन्या कॅपलान नावाची एक बाई बोलण्याचा बहाणा करून त्याच्या गाडीजवळ आली. तिला उत्तर द्यायला लेनिनने तोंड वळविताच तिने पिस्तुलाच्या तीन फैरी झाडल्या.
पहिली गोळी त्याच्या हातात रुतली, दुसरी गोळी जबड्यात गेली, तिसरा नेम हुकला. दोन गोळ्यांच्या जखमांमुळे त्याची प्रकृती खालावली. त्यातच लागोपाठ पक्षाघाताचे तीन झटके, क्रांतीचे नेतृत्व करणारा झालेला मानसिक ताण, यादवी युद्ध लढताना सहन करावा लागलेला कमालीचा भार, वारंवार झालेले त्याच्या हत्येचे प्रयत्न यामुळे तो पार खचला. मानेत रुतलेली गोळी जवळपास चार वर्षांनी एका जर्मन सर्जनने काढली. मार्च एकोणीसशे तेवीसमध्ये झालेल्या पक्षाघाताच्या तिसऱ्या झटक्यानंतर तो अंथरुणाला खिळून राहिला. एकवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी काळाने त्याच्यावर अखेरची झडप घातली. कमालीची थंडी होती. तापमान शून्याच्या सदोतीस डिग्री खाली गेले होते. ती धक्कादायक बातमी एखाद्या दगडाच्या खाणीत झालेल्या प्रचंड स्फोटासारखी थरारक नव्हती. व्हायोलिनचे एक तार तुटल्यावर आवाज जसा दबला जातो तसा तो आवाज खिन्न स्वरूपात सर्वत्र पसरला. सबंध देशातून चार दिवस लेनिनचे अंत्यदर्शन घेण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. केवढी अलोट गर्दी! कॉन्स्टॅटचे खलाशी फार मोठ्या शिस्तभंग रांगा लावून आले. लेनिनच्या शवपेटीजवळ आल्यावर त्यांचा मुख्य अधिकारी थांबला आणि त्याने आकाशाला भेदून जाणारी किंचाळी फोडली, आई, आणि तो बेशुद्ध पडला. खलाशांनी त्याला उचलले आणि साश्रू नयनांनी लेनिनचा अखेरचा निरोप घेतला. त्यांचे अश्रू जणू सांगत होते, आता पुन्हा समुद्रावर जाणार नाही. प्रागर टॅजेब्लाट या जर्मन वृत्तपत्रात आलेल्या लेखाचा शेवट होता. मृत्यूमध्येही लेनिन थोर, कोणालाही त्याच्याजवळ जाता येणार नाही असा व चिरंतन स्फूर्तिदाता वाटत होता. तीस जानेवारी एकोणीसशे चोवीसच्या सोशालिस्ट या वृत्तपत्रात कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी लिहिले, तो एकच असा माणूस होता की ज्याला मरण्याचा हक्क होता. मॅक्झिम गॉर्कीने आपल्या भावना सुंदर शब्दात व्यक्त केल्या आहेत, त्या अशा: त्याच्या भोवतालचे द्वेषाचे, निंदा नालस्तीचे ढग जरी जास्त दाट होते तरी ते ढग किंवा कुठलीही शक्ती भरकटलेल्या बेभान झालेल्या जगाच्या घनदाट अंधारातून त्याने प्रकाशाची वाट दाखवलेली मशाल थोडी देखील अंधुक करू शकणार नाही. धन्यवाद.